बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण विसावे. गावात वेगळंच वातावरण होतं. गावात जल्लोष चालू होता. आमदार देसाईंची मंत्रिमंडळात वर्णी लागली म्हणून सगळा गाव गुलाल उधळत त्यांच्या वाड्यावर जमला होता. त्यांचा जय जयकार चालू होता. फटाक्यांची आणि औटांची आतषबाजी चालू होती. काल गावात घडलेला प्रकार त्या आनंदात आज माणसं विसरून गेली होती. जणू देसाईच या गावाचा स्वाभिमान आणि मानबिंदू होते असं वातावरण तयार झालं होतं. गावातलं वातावरण बघून तात्या अवाक झाले. ते मनाशीच म्हणाले, त्यांच्या पाठीमागे सगळं गाव उभं राहिलंय, तरीही मी एकटा त्यांच्या विरोधात लढेन, त्याचं खरं रूप दाखवून देईन. गावातला जल्लोष कानावर घेत तात्या आपल्या घरात आले. अंगणात सुकलेले रक्ताचे डाग पाहून त्यांना रडू आलं. ते म्हणाले, भैरू, जीव धोक्यात घालून तुम्हाला बेरडांच्या हल्ल्यातून वाचवलं होतंस, पण पण मी तुला वाचवू शकलो नाही. तरीही मी तुझ्या मृत्यूला न्याय मिळवून देईन. शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत मी आमदाराशी दोन हात करीन. रत्ना दारात आली. तिनं दंडाला धरून तात्यांना घरात नेलं. ती खूप मोठ्यांदा ओक्साबोक्शी रडली. तात्यांना म्हणाली, मा म्हणजे देवानं काय खेळ मांडला म्हणायचा. तात्याने प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. अन्नावरची त्यांची वासनाच उडाली. त्यांच्या डोळ्यापुढं पुनश्च स्वातंत्र्याचा होमकुंड पेटला. महात्मा गांधींचा मिठाचा सत्याग्रह तरळला. स्वातंत्र्यासाठी आमरण उपोषण करणारे गांधी दिसले. ब्रिटिशांशी दोन हात करणारी सशस्त्र क्रांतिकारकांची फळीच्या फळी पेटून उठलेली दिसली. तात्याने स्वतःच्या हाताकडे पाहिलं. हातावर म्हातारपणाच्या सुरकुत्या पडल्या होत्या. बोटं थरथरत होती. अंगभर अशक्तपणा जाणवत होता. परत शस्त्र उचलण्याची हिंमत आता या हातात उरली नव्हती. आणि करता सवरता मुलगा विजय देशासाठी शहीद झाल्यापासून ते पूर्णपणे खचले होते. त्यांना निराशेनं घेरलं होतं. विजय गेल्यापासून त्यांनी गालावर वाढलेली पांढरी दाढीही काढली नव्हती. इतकं त्यांनी आपल्या शरीराकडे दुर्लक्ष केलं होतं. पण सत्यासाठी आमरण उपोषण करण्याची जुनी जिद्द अजूनही त्यांच्या मनात तरुण होती. त्या जिद्दीच्या जोरावरच आमदारला आपण नमवू शकतो, त्याला मंत्रिपदाच्या खुर्चीतून खाली खेचू शकतो, या उर्मी तात्यांच्या हृदयात उफाळून आल्या.
दोन दिवस निघून गेले. आमदार देसाईंचे नामदार झाले. त्यांना लाल दिव्यांची गाडी मिळाली. त्यांनी मंत्रिपदाचा कार्यभार घेतला. मंत्रिपदाच्या खुर्चीत ते विराजमान झाले. कामकाज पाहू लागले आणि गजापूरहून तालुक्याच्या ठिकाणाहून प्रांतांचा फोन त्यांना आला. त्यांच्या टेबलावरच्या फोनची रिंग वाजू लागली. त्यांच्या पीएनं फोन उचलला. त्यांना म्हणाले, गजापूरचे प्रांत साहेब बोलतायत. आमदारांनी फोन घेतला. रिसिव्हर कानाला लावला. प्रांत बोलत होते.
नमस्कार साहेब, गजापूरचा प्रांत बोलतोय. तुमच्या विरोधात तुमच्या गावचे तात्या पाटील तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. त्यांनी गावातील खुनांचा तुमच्यावर आरोप केला आहे. त्या खुनांची चौकशी झालीच पाहिजे असं म्हणतात.
प्रांत बोलत होते. मंत्री देसाईंच्या कपाळावर घाम फुटत होता. त्यातूनही स्वतःला सावरत ते म्हणाले, त्यांची काय मागणी आहे?
ते म्हणतात नामदार देसाईंना अटक झाली पाहिजे. ते आमरण उपोषणाला बसलेत. त्यांना काय सांगावं, आम्हालाही पेच पडलाय साहेब. आपण मंत्री झालात आणि त्यांनी विनाकारण आपली बदनामी चालू केली आहे. सगळ्या जिल्ह्यात चर्चेचा विषय झालाय तो.
देसाईंनी प्रांतांचं बोलणं सविस्तर ऐकून घेतलं. त्यांना शांतपणानं म्हणाले, प्रांत साहेब, तात्या पाटील आमच्या गावचे थोर स्वातंत्र्य सैनिक आहेत. कदाचित त्यांचा काही गैरसमज झाला असावा किंवा डोक्यावर परिणाम तरी झाला असावा. तरीही त्यांना चांगली वागणूक द्या. त्यांचे प्रश्न समजावून घ्या आणि त्यांना सांगा तुमच्याकडे काही पुरावे असतील तर सादर करा. जो आरोपी असेल त्याची गय केली जाणार नाही असं वचन द्या त्यांना. पाहिजे तर लेखी द्या. प्रत्यक्षात माझ्यावर जरी आरोप सिद्ध झाला तरी हरकत नाही.
ठीक आहे साहेब, पाहतो परिस्थिती कशा पद्धतीने हाताळता येते ती.
अच्छा ठीक. देसाईंनी फोन खाली ठेवून पाण्याचा ग्लास उचलला. थंड पाणी घशाआड सोडलं. त्यांना हुशारी आली. त्यांनी पियेला सांगितलं, आमच्या घरी फोन लावा. पियेनं त्यांना घरचा फोन जोडून दिला. फोन शिरीषने घेतला. देसाई म्हणाले, तात्या पाटील उपोषणाला बसल्याचं समजलंय, पण तुम्ही लोक काहीही गडबड करू नका. केरबा कदमलाही सूचना दे, सगळं काही लोकशाहीच्या मार्गानेच होऊ दे. मी तशा प्रांतांना सूचना दिल्यात. गावात आणखी काही? पुढच्या आठवड्यात दौऱ्यावर येईन. त्यावर शिरीष म्हणाला, गावात एकदम जल्लोष आहे, माणसं खुश आहेत, पण पेपरवाल्यांनी तात्याच्या उपोषणाला जोरदार प्रसिद्धी देऊन तुमची बदनामी चालवली आहे. चालायचंच चालायचंच. राजकारणात लोकही हे गृहीत धरून असतात. उद्या आपल्या बाजूनेही पेपरवाले लिहितील. ठीक आहे.
देसाईंनी फोन खाली ठेवला. पीएला म्हणाले, आता निघूया, बंगल्यावर जाऊन विश्रांती घेऊ. असं म्हणून ते खुर्चीतून उठले आणि आपला लवाजमा घेऊन बाहेर पडले. तात्या पाटलांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस उजाडला. पेपरवाल्याने त्यांना चांगलंच डोक्यावर घेतलं. मंत्री देसाईंची चांगलीच बदनामी झाली. सगळी शासकीय यंत्रणा हादरली. जिल्ह्याचे एस पी साहेब खुद्द तात्यांच्या भेटीसाठी गजापूरला आले. त्यांच्या समवेत कलेक्टरही आले. स्थानिक प्रांत हजर झाले. कलेक्टरांनी तात्यांना प्रश्न केला. त्यांना म्हणाले, नेमकं आपलं उपोषण कशासाठी आहे? यात काही राजकारण तरी नाही ना? हा प्रश्न ऐकताच तात्या उसळून म्हणाले, राजकारण करून मला कोणतीही खुर्ची मिळवायची नाही. मला सत्ता तर मुळीच नको. मग मग आपलं उपोषण कशासाठी? जे गरीब आमदाराच्या राजकारणाला आणि विश्वासघाताला बळी पडले त्यांना न्याय मिळायलाच पाहिजे. यासाठी मी प्राणपणाला लावला आहे. नेमकं काय म्हणायचंय? आमदार साहेब जे आज मंत्री आहेत त्यांनी गावच्या गरीब पोरीवर पारूवर बलात्कार करून तिचा खून केला आहे. तिचं प्रेत आपल्या शेतात पुरलंय. भैरू पैनवालाला मधुकर कांबळेच्या खुनाची सुपारी देऊन त्याचाही राजकारणापायी खून केला आहे. आणि पोलीस अधिकारी यादव यांना हाताशी धरून पोलिसांनी शरण आलेल्या भैरूला गोळ्या घातल्यात. हा हा सुद्धा खूनच. या तिन्ही हत्या आमदारांनी घडवल्यात. हा हा मंत्री दृष्ट आहे, दृष्ट. यानं तोंडावर बुरखा पांघरला आहे. या सर्वांची चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मंत्र्यांच्या हातात बेड्या बसल्याच पाहिजेत. लोकशाहीत सर्वांना सारखाच कायदा लागू व्हावा यासाठीच माझं उपोषण आहे. मला न्याय दिल्याशिवाय मी उठणार नाही, मी उठणार नाही. तात्या पाटील तोंड सुखेपर्यंत बोलले. अधिकाऱ्यांनी ऐकून घेतलं. भोवती बरेच वार्ताहरी जमले होते, त्यांनीही ऐकलं. तेवढ्यात प्रांतसाहेब म्हणाले, तात्या, तुम्ही थोर स्वातंत्र्य सैनिक आहात. आपणास एकच विनंती करतो, तुम्ही केलेल्या प्रत्येक आरोपाला पुरावे सादर करणार असाल तर मंत्र्यांना बेड्या घातल्या जातील. कसले पुरावे मागता हा? तात्या खवळले. प्रांत शांतपणे म्हणाले, आपण पारूचा खून करून प्रेत शेतात पुरलं म्हणता, मग ती जागा दाखवावी लागेल. खुनाचा I witness द्यावा लागेल. मधुकर कांबळेची सुपारी दिली म्हणता त्याचाही पुरावा द्यावा लागेल. आणि शरण आलेल्या भैरूला गोळ्या घातल्या म्हणतात, पण पोलीस पंचनाम्यात भैरूनं स्वतःच्या जवळ असल्या पिस्तुलातून तीन गोळ्या पोलिसांच्यावर झाडल्यात. काडतूस आणि पिस्तूलही मिळालंय. केवळ नाईलाजानं पोलिसांना फायर करणं भाग पडलं. ही ही वस्तुस्थिती आहे. खरोखरच आपणाकडे पुरावे असतील तर सादर करा, आम्ही न्याय देऊ. प्रांतांचं बोलणं ऐकून तात्यांचं तोंड बंद होण्याचीच पाळी आली. ते चाच पडले. प्रांतांना म्हणाले, पुरावा पाहिजे काय? या या सर्वांचा पुरावाच भैरू जाधव होता. तो देसाईंनी नष्ट केला. मग पुराव्याशिवाय आम्ही तरी काय करणार? आमचेही हात कायद्याने बांधले गेलेत, असं प्रांत बोलले. प्रांताच्या बोलण्याचा धागा पकडून कलेक्टर म्हणाले, लोकशाहीत कायदा वापरताना पुरावा महत्वाचा ठरतो. तात्या अधिकाऱ्यांच्या तोंडाकडे पाहत राहिले व काहीच न बोलता गप्प झाले. जिल्ह्याचे एस पी साहेब म्हणाले, उपोषण धरून एखाद्याची खोटी बदनामी करणं हा सुद्धा कायद्यानं गुन्हा होऊ शकतो. काय करायचं ते तुम्ही ठरवा. आम्ही तुम्हाला आणखी एक दिवसाची मुदत देतो. काही पुरावा असेल तर आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. यापेक्षा आम्ही तरी काय करणार? असं बोलून जमलेले अधिकारी निघून गेले. प्रांत पत्रकारांचं कोंडाळा घेऊन जवळच्याच हॉटेलात शिरले. चहापाणी करता करता पत्रकारांनी उद्याच्या पेपरसाठी हेडलाईन लिहिली, केवळ गावगुंडी राजकारणातूनच नामदार देसाई यांची बदनामी करण्यासाठी उपोषण. प्रांत पत्रकारांना म्हणाले, तुम्ही केलेलं सहकार्य मी आजच नामदार साहेबांच्या कानावर घालतो. शासनाला सहकार्य केलं त्याबद्दल आभारी आहे. सूर्य अस्ताला गेला. कचेरीतली गर्दी कमी झाली. तात्या उपोषणाला बसल्या लिंबाच्या झाडाजवळचीही दिवसभर असणारी वर्दळ संपली. तहसील कार्यालयासमोरचा चौक ओस पडला. आता त्या चौकात रात्रीच्या विसाव्यासाठी शहरात दिवसभर फिरणारी गाढवं जमू लागली. जणू माणसांची सोबतच संपली आणि गाढवांची सोबत चालू झाली. तात्यांना वेळ जाईना, ते बेचैन झाले. त्यांची नजर समोरच्या शनीच्या देवळाकडे गेली आणि त्यांना आठवला त्या देवळाच्या पाठीमागच्या कोपऱ्यावर ब्रिटिश पोलिसांनी झाडलेल्या बंदुकीची गोळी लागून पडलेला उमाशंकर पंड्या. त्या पंड्याच्या शेजारीच आपण महात्मा गांधींच्या जय जयकाराच्या घोषणा देत कचेरीवर आणलेल्या मोर्चात सामील झालो होतो. मोर्चा कचेरीच्या दिशेनं पुढं पुढं सरकत होता. ब्रिटिशांच्या विरोधात घोषणांचा गदारोळ उठला. प्रचंड जमलेला जनसमुदाय आक्रमक बनला. समोर पोलिसांची फळीच्या फळी मोर्चावर बंदुका रोखून उभी होती. एकाएकी संघर्ष सुरू झाला. जमावच पोलिसावर चालून गेला.
फायरची ऑर्डर झाली. बंदुकांचे बार उठले. आपल्या शेजारीच उमाशंकर पंड्या पडला. मोर्चा फुटला. पळापळ सुरू झाली. लाठीमार सुरू झाला. त्यात आपण सापडलो. बेशुद्ध पडेपर्यंत हातापायावर पाठीवर पोलिसांच्या लाठ्या पडल्या. मरणप्राय यातना झाल्या. तात्या भानावर आले. पुन्हा त्यांना शिवपुरीच्या रानात झालेला सशस्त्र लढा आठवला. त्या लढ्यात गोळी वर्मी लागून तडफडणारा भीमा सांगत होता, मी मी जुलमाविरुद्ध झुंज दिली. तात्या तात्या, तू तू आयुष्यात कधी जुलमापुढे नमू नकोस. तात्या हताश झाले. स्वतःशीच म्हणाले, माझ्यात ती रग उरली नाही. आता झुंजीचं बळ राहिलं नाही. ती झुंज ब्रिटिशांच्या जुलमी सत्तेविरुद्ध होती. तिथं तिथं कायद्यापेक्षा माणुसकी श्रेष्ठ होती. पण पण या लोकशाहीत या लोकशाहीत कायदा श्रेष्ठ झालाय. ह्या लोकशाहीत प्रत्येक गोष्टीला पुरावा लागतोय. इथं इथं पुराव्या अभावी सत्य सुद्धा असत्य ठरतंय. असत्य. प्रांताला पुरावा हवाय. मी पुरावा दिला तरच मंत्री देसाई दोषी ठरणार, अन्यथा मीच खोटा मीच खोटा ठरणार, बदनाम होणार. माझ्याकडं भैरूनं सांगितलेलं सत्य आहे, पण ते तोंडी असल्यानं पुरावा ठरत नाही. भीमा, या या लोकशाहीतल्या जुलमाविरुद्ध लढायचं बळ आता आता माझ्यात उरलेलं नाही. स्वातंत्र्यवेधीवर तुझा बळी गेला, तुझ्या रक्तातून तिरंगा फडकला, पण त्याच्या भांडवलावर सत्तेवर आलेली मंडळी लुटारू निघाली. लोकशाहीच्या नावाखाली ठराविक हुकुमशाहीची संस्थानं तयार झाली. तात्या मोठ्यांदा हसले, पुन्हा पुन्हा हसले. पुन्हा गंभीर होत समोरच्या लिंबाच्या झाडाकडे बघून म्हणाले, तू तू इथं अनेक वर्ष उभा आहेस. तू अन्यायाविरुद्ध आवाज देणारे अनेक मोर्चे पाहिलेस, पोट तिडकीची भाषणं ऐकलीस, निष्पाप जीवांचे बळी घेणाऱ्या गोळ्यांचे आवाज ऐकलास, रक्ताचे पाठ पाहिलेस. हे हे सगळं हुकुमशाहीत घडलं, पण बळी गेलेल्यांच्या रक्तातून आलेल्या लोकशाहीत माझ्यासारखा एक स्वातंत्र्य योद्धा बदनाम ठरतानाही तूच पाहिलंस, तूच पाहिलंस. या लोकशाही पुढे गुडघे टेकून हतबल होताना पाहिलास, लोकशाहीच्या झुंजीत पराभूत होताना पाहतोयस. माझ्याकडे पुरावा नाही, माझ्याकडे पुरावा नाही म्हणून माणसं मलाच माथेफिरू म्हणतील, बदमाश बदमाश म्हणतील, खुळ्यात काढून दात विचकतील. त्यापेक्षा शरणागती.
तात्या उठून उभा राहिले. स्वतःलाच पुन्हा खो खो हसले. हसता हसता त्यांच्या डोळ्यांत अश्रू आलं. ते अश्रू त्यांच्या सुरकुतलेल्या गालावर घंगळलं. आता त्यांना विजयची आठवण झाली. देशाचं रक्षण करीत असताना धारातीर्थी पडलेला विजय त्यांना आठवला. त्यांच्या रक्तमांसाचाच एक अंश, त्यांच्यासारखाच बेडर क्रांतिकारी स्वभावाचा. त्या आठवणीनं ते उद्गारले, विजय, या देशाची लोकशाही वाचवताना तू देशद्रोह्यांविरुद्ध लढलास. तू तू प्राणांची बाजी लावलीस, स्वतःचं बलिदान दिलंस. ते तुझं बलिदान सार्थकी लागलं का? नाही विजय, नाही. खरे देशद्रोही अजून जिवंत आहेत, अजून जिवंत आहेत. ते सत्तेच्या खुर्च्या उभवत आहेत. लोकशाहीच्या नावाखाली दिवसा ढवळ्या गरिबांचे मुडदे पडतायत. त्यांना मात्र जाब विचारणारं कोणीच नसतं. जेव्हा माझ्यासारखा एखादा म्हातारा जाब विचारतो तेव्हा त्यांची पोसलेली शासकीय पिलावळ जाब विचारते, जाब विचारते, पुरावा मागते. आज आज सगळेच पुरावे काळाच्या उदरात गडप झालेत. म्हणून मीच पागल ठरतोय, त्यांच्या दृष्टीनं गुन्हेगार ठरतोय. ही ही लोकशाहीची क्रूर थट्टा आहे, थट्टा. आता चांगलंच अंधारलं. दुपारपासून आभाळात जमत चालल्या काळ्या ढगांनी आता एकमेकांना टकरा द्यायला सुरुवात केली. त्यामुळे लख्ख प्रकाश देणाऱ्या विजांचं ढगात थैमान चालू झालं. डोक्यावर लोंबणारं काळं आभाळ गरजू लागलं. पावसाची शक्यता निर्माण झाली. तात्यांच्या पायांनी गती घेतली. त्यांना रत्नाची आणि छोट्या प्रकाशची आठवण झाली. ते पुन्हा स्वतःशीच म्हणाले, घरदार वाऱ्यावर वादळ पावसात सोडून मी कुणासाठी हा अट्टाहास चालवलाय? कोणत्या मार्गावर चाललोय? माझ्याशिवाय त्यांना आधार कोण देईल? ज्या समाजासाठी मी लढतोय तो समाज तरी मला साथ देईल का? हं? तात्यांच्या डोळ्यांपुढे अंधारातच अनेक प्रश्न चमकू लागले. गाव जवळ आलं तसा पाऊस सुरू झाला. आभाळातल्या ढगांचे नगारे पहिल्यापेक्षा जोरानं वाजू लागले. वारं जोरानं घोंगावू लागलं. विजा तर जमिनीपर्यंत पाय सोडून नाचू लागल्या. पुन्हा पावसाचा जोर वाढला. तात्यांचं अंग भिजून गेलं. अंगात हुडहुडी भरून आली. पायाखालचे डबरे दिसेनात. पाय ठेचकाळू लागले. तात्या गावशिव ओलांडून गावात आले. पुन्हा डोळ्यांसमोर प्रश्नचिन्ह उभी राहिली. आपण मंत्री देसाई विरुद्ध आंदोलन अर्ध्यावरच सोडलं. उपोषणातून एकतर्फीच माघार घेतली. कश कशासाठी इतके हतबल झालो आपण?
त्यापेक्षा मृत्यू आला असता तर काय बिघडलं असतं? जनतेवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडताना शहीद झालो असतो. उरलं आयुष्य गावच्या कोनाड्यात जगण्यापेक्षा फार बरं झालं असतं. आणि आणि उद्या माणसं आपल्यालाच नावं ठेवतील, हसतील, तात्या पाटील राजकारण करतोय म्हणतील. ज्या विठू कांबळीच्या पोरासाठी लढा उभारला त्या लढ्यातून पळ काढला म्हणतील. तात्यांना विठू कांबळीची आठवण झाली. मग उभा पाऊस अंगावर घेतच तात्या दलित वाड्याच्या दिशेनं वळले. अंधारात निद्रा घेणारं गाव वळीव पावसाच्या झडीखाली चिडी चुप्प झालं होतं. तात्यांनी विठूच्या दारावर थाप मारून विठूला हाक घातली. चाहुलीनं जाग्या झाल्या विठूच्या छातीत धस्स झालं. आणखी काय संकट आलं म्हणून दार न उघडताच तो आतूनच ओरडला, कोण हाय? विठूचे शब्द थरथरले. त्याला तात्यांनी साथ दिली. विठू, दार उघड, मी तात्या पाटील आलोय. विठूला आवाजाची ओळख पटली. घरातील दिवा लावून त्यानं दार उघडलं. पावसात चिंब झालेले तात्या चौकटीत उभे राहू लागले. विठू, तुझी माफी मागायला आलोय. तुझ्या पोराच्या मृत्यूला न्याय देऊ शकलो नाही, कारण कारण माझ्याकडे पुरावा नाही. अजूनही तुझ्याकडे काही पुरावा असेल तर सांग, सांग. मी देसाईला खुर्चीवर निश्चितपणे खाली खेचीन. विठूला काहीच कळत नव्हतं. तो तात्यांनाच म्हणाला, तात्या, गरिबाची झाली तेवढी थट्टा लय झाली. तुम्हाला कसला पुरावा देणार मी? हत्ती संग दांडू खेळायचं बळ आमच्यात नाही आणि आमदारासंग आमचं कसलंच वैर नसताना तुम्ही कशा पायी असलं घाण राजकारण करताय सा? विठूच्या बोलाने तात्यांना क्षणभर आभाळातली कडाडणारी वीजच आपल्याच अंगावर पडल्याचा भास झाला. त्यांच्या छातीत कळ उठली. ज्या विठूसाठी त्याने आपलं म्हातारपण पणाला लावलं तोच विठू त्यांना म्हणत होता, तुम्ही कशा पायी असलं घाण राजकारण करतायसा? तोंडावर मारल्यासारखी तर त्यांची अवस्था झाली. त्याने पुढं काहीच न बोलता विठूकडं पाठ फिरवली. पावसातून निथळत्या अंगानं तात्या घराकडे आले. आता अंगातलं आणि पायातलं त्राण संपलं होतं. जिभेला पण जडपण आलेला. त्यांनी कशी तरीच रत्नाला हाक दिली. तात्यांच्याच काळजीत असलेली रत्ना डोळ्यात आनंद घेऊन अंथरुणावरून उठली. तिनं प्रकाशला जागा करून घराचं दार उघडलं. लाईटच्या उजेडात तात्या आत आले. त्यांचा तोल गेला. पुढं होऊन रत्नानं आधार दिला. त्यांच्या भोवती सगळं घरच घर घर फिरलं. डोळ्याला अंधारी आली. ते कसे तरीच रत्नाला म्हणाले, रत्ना, रत्ना, लोकशाहीच्या झुंजीत माझी माझी हार झाली.
मी मी पराभूत झालो. आता आता जगण्यातलाच अर्थ संपला. तात्यांच्या तोंडातली जीभ लोळी पडली. तोंडातले शब्द तोंडातच फडफडले. ते उभ्यानेच जमिनीवर कोसळले. रत्नानं हंबरडा फोडला आणि तात्यांच्या आयुष्यातली झुंज एकतर्फीच संपली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.